जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरात मुस्लिम बहुल भागात भाजपाचे सदस्य नोंदणी अभियान सुरू. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहरात दिल्ली नाका पेटीट विद्यालय शेजारील सर्कलजवळ, लिंक रोडवरील HDFC बँकेच्या जवळ, कुरेशी मस्जिद जवळ व अन्य ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणीसाठी भाजपाच्या वतीने कॅम्प लावण्यात आला होता. विशेष म्हणजे संगमनेर शहरातील मुस्लिम बहुल विभागात देखील सदस्य नोंदणीसाठी कॅम्प लावण्यात आला होता. शहरातील व तालुक्यातील अनेक नागरिकांनी सदस्य नोंदणीचा लाभ घेतला. यावेळी सदस्य नोंदणी अभियान निरीक्षक राहुल विखे, राहुल भोईर, शुभम लहामगे, जावेद जागीरदार, शाकीर मस्तान, विजय बेल्लेकर, गुलाम सरवर, गुड्डूभाई, शेख निसार धांदल, शम्मू हाजी साहब इत्यादी उपस्थित होते. सलीम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
भारतीय जनता पार्टी संगमनेर शहराच्या वतीने आवाहन करण्यात येते की राहुल भोईर, भारतीय जनता पार्टी संगमनेर शहर सरचिटणीस, विधानसभा संयोजक. भारतीय जनता पार्टीचे नवीन सदस्य अभियान चालू आहे. या अभियानामध्ये आपला सहभाग नोंदवून भारतीय जनता पार्टीमध्ये आपला समावेश होण्यासाठी 88 4 0 2024 या नंबरवर मिस कॉल देऊन नमो ॲप डाउनलोड करून या नमो ॲपच्या माध्यमातून आपल्या स्वतःची माहिती भारतीय जनता पार्टी सदस्य होण्यासाठी फॉर्म दिलेला आहे. त्या फॉर्मवर आपली माहिती भरून भारतीय जनता पार्टीचे सदस्य व्हा आणि आपल्या भविष्याच्या दृष्टिकोनाने भारतीय जनता पार्टी सोबत आपण राहिला तर प्रगतीच्या दृष्टीने आपण संगमनेरचा विकास चांगल्या चांगल्या पद्धतीने करू. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सुजयदादा विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वात आपल्याला संगमनेर तालुका भविष्यात पुढे घेऊन जायचा आहे. तर आपण भारतीय जनता पार्टीचे सदस्य व्हा, एवढं आव्हान मी करतो. धन्यवाद. नमस्कार. भारतीय जनता पार्टी इंदिरानगर शाखा, राहुल भोईर, संगमनेर शहर सरचिटणीस आणि भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा संयोजक, इंदिरानगर, जनतानगर, गणेशनगर, श्रीरामनगर, अभंगनगर एरियातली सर्व मतदारांना विनंती करतो की भारतीय जनता पार्टीच्या वतीने नवीन मतदार नोंदणी अभियान चालू झालेलं आहे. या नवीन मतदार नोंदणीमध्ये या Akole road Petit high school circle या ठिकाणी आम्ही स्टॉल लावलेला आहे. या ठिकाणी आपण जास्तीत जास्त संख्येने येऊन आपले सदस्यत्व, भारतीय जनता पार्टी सदस्यत्व अभियानामध्ये सहभाग नोंदवावा आणि मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सुजयदादा विखे पाटील साहेब यांचे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हात बळकट करावे, एवढे आपणास विनंती करतो. धन्यवाद.
संगमनेर शहर व तालुक्यामध्ये आमचे आदरणीय नेते राधाकृष्ण मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज संगमनेर शहर व तालुक्यासाठी राहुल विखे साहेब हे निरीक्षक नेमलेले आहेत आणि संगमनेर शहर व तालुक्यामध्ये जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे सदस्य या अभियान राबवण्याचं काम चालू आहे. या दृष्टीने आज प्रत्येक ठिकाणी आज आमचे सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली राहुल विखे साहेबांच्या सर्व मार्गदर्शनाखाली संगमनेर शहरामध्ये जोरदारपणे सदस्य अभियान चालू आहे, मोहीम. तरी मी सर्व लोकांना आव्हान करतो का आपल्याला जसं विधानसभेमध्ये आपण परिवर्तन घडवलेलं आहे, त्याच पद्धतीने आता पुढच्या काळामध्ये आपल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांमध्ये परिवर्तन करायचं आहे. जी एक अधिकारशाहीनी दहशतवाद या तालुक्यामध्ये होतं ते संपवायचं आपल्याला. आपण सर्वांनी जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे सदस्य अभियानामध्ये भाग घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो. शहरामध्ये आमचे नेते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज संगमनेर शहर तालुक्यामध्ये आमचे मित्र राहुलजी विखे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि शहर अध्यक्ष श्रीरामजी गणपुले यांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये आज सदस्य भारतीय जनता पार्टी सदस्य अभियान जोरदारपणे चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही सदस्य अभियानासाठी बूथ लावलेले आहेत. या ठिकाणी पुन्हा रोडला जिथे काँग्रेसचा बालेकिल्ला आहे त्या ठिकाणी आज सदस्य अभियानासाठी जोरदार लोक प्रतिसाद देऊ राहिले. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त लोकांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहामध्ये सामील व्हावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.